Hi friends, good morning. तर आजचा आहे गौरायांचा तिसरा दिवस आणि आज गौराया त्यांच्या त्यांच्या घरी जातात. तर इथं बघा, काल कसं छान मस्त सगळं फ्रेश वाटतं ना, तर तशा पद्धतीचं आजचं वातावरण नसतं बरं का. आज थोडंसं असं नाराज असल्यासारखं, ओशाळ्यासारखं आपल्याला प्रत्येकाची गौराई वाटते. ज्यांच्या ज्यांच्या घरी गौराया असतात ना, त्या मला कमेंट करून सांगतील तसं की तिसऱ्या दिवशी गौरायांचा जो मुखवटा आहे ना, तो तुम्हाला कसा भासतो. तर इथं बघा, या आपल्या गौराया काहीशा आता अशा झालेल्या आहेत. <laughs> आजच्या दिवशी आहेत ना दोरे घेतले जातात आणि त्यांची पाठवणूक केली जाते आणि सोबतच शेवयांचा भात आणि दूध साखर ह्या आजचा नैवेद्य असतो. तर तशा पद्धतीचा आहे. बायकानंतर थोड्या वेळाने त्या टायमिंग असतो त्याला पण, त्या टायमिंगनुसार मग ते दोरे घ्यायला सुरुवात करतात. तर आता इथं की नाही, आता काल सगळ्या बायका वगैरे आलेल्या होत्या, तर म्हटलं अगोदर झाडून काढावं, छान रांगोळी काढावी, दिवाबत्ती करावी आणि मग नंतर खाली जाऊन कामाला सुरुवात करावी. राधिकाची कशी तयारी चालली आहे. शेवयाचा भात तुम्हाला मी जो म्हटला ना, तर ती शेवयाचा भात एकदा केला नैवेद्य दाखवला म्हणजे बरं. इकडं बघ राधिका. तर ही राधिकाची साडी कशी वाटते कमेंट करून सांगा. आणि आम्ही ऑनलाईन घेतली आहे बरं का. काल आहे ना दुपारी मटकी भिजत घातली होती बरं का, आणि संध्याकाळी झोपताना मग ही अशी बांधून ओव्हनमध्ये ठेवली होती. आणि इथं आता तुम्ही बघू शकता छान मस्त असे कर आलेले आहेत किंवा मोड म्हणतात बरेचसे जण. तर आज या मटकीची भाजी करायची, रस्सा भाजी. ना चहा पाणी चालले आणि चहा सोबतच आहे ना मग लगेच हा शेवयाचा भात सुद्धा आणला. आणि आम्हाला म्हणजे जे दोरे घेतात ना, तर दोरे घेतल्याशिवाय आपल्याला स्वतःला पण काही खाता पिता येत नाही.
मम्मा, ही निघलंय का? ही नाही ठेवायचं का? ही नाही ठेवायचं का मम्मा?
ठेवायचे ना,
अगं ती कापायच्या बाबा.
ठेवायचंय.
ठेवायचं नाही ना, ते निघलंय ना, निघलंय ना ती.
सईचं कालच चाललं होतं की आपण ह्यातलं कधी खाऊ शकतो. कोण कोण आहे सांग रानू. शै दीदी कुठे आहे?
शै दीदी, मी ही शै दीदी, ही काकी, ही मम्मा.
चला आता आम्ही आमचा स्वयंपाक करतो.
हळदी कुंकू एकत्रच बांधतात का? हळदी एक हळद नाही, हळदी कुंकाची अशी हळदी.
मम्मा, ही लाईट
म्हणजे हळद वेगळी आणि कुंकू वेगळं.
काय ग, नवीन कपडे घालले आणि दादूला घातले नाही. काय केलं?
अय सानू, कुठलं आणलं ग तू उचलून?
तिच्या घरचं, तिच्या घरचं.
हा एकदम सगळ्याच खेळणी सापडल्या ना तुला
चला.
आज आहेत.
ए, हळदी कुंकू लावा की. नाही, पाच जणी लावा की हळदी कुंकू.
किती झाले? 2, 4, 5 झाले.
पाच जणी लावा हळदी कुंकू.
झालं काय पाच?
पाच जणी लावल्या का? हा? ह्या ह्याच्या जरा घ्यायच्या.
पाच जणी झाले.
हा हा.
हो दे, पाच जणी सात जणी काय झाले?
किती झाल्या? किती झाल्या?
पाच जणी.
हा, पाच जण. हा, काय म्हणायचं सांगा मी ते.
का आज उपवास आहे का? शेव हा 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 हो हो.
आता कुणाचं घ्यायच्यात नेमकं?
नाही दिली का? हा बरं बरं.
धरा की पाया पडते.
अहो धरा.
किती आपण सारख्या सारख्याच आहेत की
नाही.
नाही ना.
कुठे चाललात तुम्ही?
गाव को आईच्या आईच्या लक्ष्मी बघायचा.
होय रानू, तू पण चालला?
आम्ही नवीन स्कूटीवर चाललो.
जावा जावा. तर हे आहेत ना आता करमाळा, bye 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 bye. करमाळ्याला चाललेले आहेत मम्मी पप्पांच्या गौराया बघायला. नाना त्यांना घेऊन जातील किंवा भाऊजी आता त्यांच्या सोयीने कोणीही जाईल आणि आम्ही दोघी जणी जाणार आहोत आमच्या या स्कूटीवर. खरं तर काय झालं माहिती आहे का, सेम अशीच साडी आहे आणि घालायची होती, पण थोडासा प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे घालता येईना. तर असू देत, मग मीही घातली, तिनं ही नेसली आणि आम्ही दोघी जणी जाणार आहोत. आम्हाला पण करमाळ्याला जायचं होतं, पण आता उशीर झालेला आहे, उशिरानं उशीर झालेला आहे, तर त्याच्यामुळे आमचा सध्या तरी प्लॅन कॅन्सल आहे. जर ह्यांनी फोर व्हीलरमध्ये नेलं तर मग ठीक आहे, नाहीतर मग आम्ही इथं फक्त गावातल्या ज्या आहेत ना त्या गौराया बघू. सई, रानू, काय घेतलं तू? आईचे कोंबडे होय. सई रांगोळी बघ. बघा माझ्या मम्मीच्या गौराया.
सूप आणि लाटणं हे सगळं माझे.
नाही नाही सई,
मम्मा
हा गावपणा करू नको.
तू आईला सांगितलं मी नाही.
आईच नाहीये घरी.
मोबाईल आईला सांगितलं.
राधा खुर्ची का बाहेर? मम्मीनं आपला आता सुटसुटीत मांडलंय.
मम्माला सांग. तुळशी लावून देऊ का ती? तुळशी अशीच खेळायला लागते. हा,
बोल की आता.
मी नाही.
तर आता मम्मीच्या गौराया बघितल्या आणि याच्या अगोदर आणखीन एका ठिकाणी गेलतो आणि आता आणखीन एक दोन ठिकाणी चाललेलो आहोत. मला असं वाटतं आम्ही पहिल्यांदाच एवढं फिरतोय का गं?
मी तर पहिल्या लग्नाला माझ्या पण 6 वर्ष झाली, पण पहिल्यांदा आली मी मम्मीच्या गौऱ्या बघायला.
त्यामुळे हिला आज आवर्जून घेऊन आली आहे. रानूच्या आवडीचे जे बाबा आहेत ना, त्यांच्यासाठी सई दिदी ताट घेऊन चाललेली आहे फराळाचं.
काय बाई, कशी घुसली.
अरे कुठं चाललाय? रस्ता चुकला काय?
आम्ही ना गौराई नाही दा.
बाय बाय करायला चाललाय.
बाय बाय करायचं. बघा बरं, आम्ही बरोबर त्या साईडला उभा होतो की नाही? त्या दिवशी पण राधिकाची जागा तिथंच होती आणि माझी इथंच होती. तर अशा पद्धतीनं या होत्या आमच्या या वर्षीच्या गौराया. तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. आणि आता काय, आता ह्याची पाठवणूक करायची आहे. तर सगळं झालेलं आहे. आम्ही पण खूप ठिकाणी आज फिरून आलेलो आणि आता थकलेलो आहोत. आता ब्लॉग इथंच काय एंड करायचा आहे माहिती आहे का? कारण की आता मस्तपैकी डोक्याला तेलबिल लावायचं, साडी चेंज करायची, घरचा रेग्युलर ड्रेस घालायचा आणि कामाला लागायचं. <laughs> साड्यांवरती काम सुधरत नाहीये आणि हे सगळ्या बायकांना माहिती आहे. तर त्याच्यामुळे चला तर बाय.